तालुक्यातील श्री विठोबा संस्थान, श्री क्षेत्र sawanga _vithoba, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी गोकुळाष्टमी निमित्त विविध भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण मास मांड अंतर्गत अखंड रात्रंदिन भजन सुरू राहणार असून दुपारी चार वाजता गोकुळाष्टमी विशेष चंदनोटी उत्सव होईल. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता महाप्रसाद वितरण करण्यात येईल. रात्री आठ वाजता मुख्य मंदिरातून लहान मंदिरात पान, काकडी, मकई कणीस, नारळ, फुलोरा, लाया, फुटाणे, कापूरजोत आदींसह आरतीच्या गजराने जन्माष्टमी विशेष सोहळा पार पडेल. मध्यरात्री बारा वाजता कापूरज्योत आणि आरतीसह जन्मोत्सव साजरा होईल. तसेच सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी रात्री आठ वाजता कापूरज्योतसह आरती आणि गोकुळाष्टमी निमित्त गोपाळकाला प्रसाद वितरण होईल. सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल तसेच सर्व विश्वस्त मंडळ विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, प्रवीण कुकडकर, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी यांनी केले आहे.